सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारताने पाकिस्तानाविरोधात मोठ्या लष्करी युद्धाची तयारी सुरू केली असून त्याची सुरुवात सात मे रोजी होणार आहे. देशभरातील दोनशे चौवेचाळीस ठिकाणी युद्धादरम्यानचे मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. आज केंद्रीय गृह सचिवांची राज्यांच्या गृह सचिवांसोबतची बैठक पार पडली आहे. या बैठकीत उद्या सात मे रोजी होणाऱ्या मॉक ड्रिल होणाऱ्या शहरांची यादी समोर आली आहे. राज्यात सोळा ठिकाणी मॉक ड्रिल होणार आहे. या मॉक ड्रिलची वेळ जरी निश्चित करण्यात आली नसली तरी यासाठीची तयारी शेवटच्या टप्प्यात आली आहे. युद्धजन्य परिस्थितीत शत्रू देशांच्या विमानांनी हल्ला केल्यास काय करावे, काय करू नये याची माहिती दिली जाते. आणीबाणीच्या स्थितीत लोकांनी आपली काळजी घेण्यासह इतरांना कशी मदत करता येईल याचे प्रशिक्षण मॉक ड्रिलमध्ये करण्यात येते. महाराष्ट्रातील मॉक ड्रिल बाबत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार Mumbai, Uran, J N P T, Tarapur, Thane, Pune, Nashik या शहरांमध्ये युद्धाचा सराव घेण्यात येणार आहे. त्याशिवाय थळ, वायशेत, रोहा, धाटाव, नागोठणे, मनमाड आणि सिन्नर या भागांमध्ये मॉक ड्रिल होईल. तसेच पिंपरी चिंचवड, संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातही मॉक ड्रिल होणार आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील नागरिकांना सुरक्षा नीती आणि नागरिक सुरक्षा उपायासंदर्भात जागरूक करण्यासाठी मॉक ड्रिल घेण्यात येणार आहे. या संदर्भात नागरिक सुरक्षा अधिनियम कायदा एकोणावीसशे अडुसष्ट मध्ये संसदेत संमत करण्यात आला होता. हा कायदा संपूर्ण देशात लागू आहे. युद्ध आणि आणीबाणीच्या काळात नागरी संरक्षण संघटना महत्त्वाची भूमिका बजावतात, ज्यामध्ये ते अंतर्गत भागांचे संरक्षण करतात, सशस्त्र दलांना मदत करतात. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.